महाराष्ट्रात हाताच्या बोटावर मोजणे इतक्याच तालुक्यात आणि मतदारसंघामध्ये डाव्या चळवळीचा लाल झेंडा डौलानं फडकतोय. यातील एक मतदारसंघ म्हणजे कळवण-सुरगाणा. गुजरातच्या सीमेला लागून असलेल्या आदिवासी बहुल मतदारसंघात जेवढा माकपचा जोर आहे तेवढीच पवार घराण्याची ताकद आहे. गावित विरुद्ध पवार हा इथला पारंपरिक संघर्ष. यात कधी गावित बाजी मारतात तर कधी पवार घराणं. यंदा पुन्हा एकदा हाच सामना रंगण्याची शक्यता आहे. यात नेमकी कोण बाजी मारू शकतं, कोणाची ताकद किती आहे, पाहूयात लेट्सअप मराठीच्या ग्राउंड झिरो या निवडणूक स्पेशल सिरीजमध्ये. कळवण-सुरगाणा हे दोन तालुके. यापूर्वी हे दोन्ही मतदारसंघही वेगळेच होते. सुरगाणामध्ये माकपची पाळेमुळे घट्ट रुजली आहे. गावित यांना या तालुक्यात अजूनपर्यंत तरी तगडा प्रतिस्पर्धी सापडलेला नाही. त्यामुळेच मतदारसंघ वेगळा असताना जीवा पांडू गावित अर्थात जे पी गावित इथून तब्बल सात वेळा आमदार झाले. यंदा ते आठव्यांदा विधानसभा गाठण्यासाठी तयारी करतायत. ज्याप्रमाणे सुरगाणामध्ये माकपची ताकद आहे, अगदी त्याचप्रमाणे कळवण तालुक्याला पवार घराण्यानं आपला बालेकिल्ला बनवलाय. कळवण मतदारसंघ वेगळा असताना एकोणीसशे पंच्याऐंशीचा अपवाद वगळता ए टी पवार इथून तब्बल आठ वेळा आमदार म्हणून निवडून आले. ए टी पवार यांनी आपल्या आमदारकीच्या काळात अनेक विकासाची कामं केली. पुनन धरणाची निर्मिती त्यांच्या काळातच झाली. तर शासकीय इमारतींसह अनेक विकास कामं करत त्यांनी कळवण मतदारसंघामध्ये आपली छाप पाडली. दोन हजार नऊ साली मतदारसंघाची पुनर्रचना झाली. त्यात कळवण-सुरगाणा मतदारसंघ एक झाला. त्यामुळे कोणत्या तालुक्याचा नेता विजय होणार अशी एक स्पर्धा सुरू झाली. या लढतीत पहिल्यांदा ए टी पवार विजयी झाले. दोन हजार चौदा साली मात्र गावित यांनी डावपेच खेळले. पवार यांना घेरण्यासाठी त्यांनी कळवणमधून उमेदवार उभे केले. गावित यांचा हा डाव यशस्वी झाला. सुरगाणा या गावितांच्या बालेकिल्ल्यातील एक गट्टा मतदान त्यांच्या पारड्यात पडलं, तर कळवणमध्ये पवारांची मतं विभागली गेली. अवघ्या चार हजार मतांनी गावित विजयी झाले. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत ए टी पवार यांच्या स्नुषा भारती पवार खासदार झाल्या, पण त्यांना कळवणमधून मताधिक्य मिळालं नव्हतं. यामागे आपल्याच घरातील भेदी असल्याची शंका त्यांना होती. त्यानंतर त्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत ए टी पवार यांच्या सुपुत्र नितीन पवार यांना मैदानात उतरवलं गेलं. परंपरेप्रमाणे टफ फाईट झाली, पण निवडणुकीच्या शेवटच्या काही दिवसात भारती पवार यांनी आपली ताकद जे पी गावित यांच्या मागे लावल्याची चर्चा होती. मात्र अवघ्या सहा हजार मतांनी नितीन पवार आमदार झाले. आता यंदाच्या लोकसभा निवडणुकीतही भारती पवार यांना कळवण सुरगाणामधून मताधिक्य मिळालेलं नाहीये. त्यामुळं आता त्या काय भूमिका घेतात याकडे सर्वांचंच लक्ष लागले.
राष्ट्रवादीकडून सध्या तरी नितीन पवार यांचीच उमेदवारी निश्चित मानली जाते. कळवण तालुक्यातील विविध संस्थांवर राष्ट्रवादीचं वर्चस्व आहे. स्थानिक स्वराज्य संस्था राष्ट्रवादीच्या ताब्यात, तसेच ए टी पवार यांना मानणारा मोठा वर्गही इथं आहे. नितीन पवार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून मोठा निधी कळवण तालुक्यासाठी आणलाय, त्याचा फायदाही त्यांना होऊ शकतो. युतीनं झाल्यास भाजपकडून एन डी गावित किंवा माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांचा मुलगा समीर चव्हाण हे दावेदार आहेत. नितीन पवार यांच्यासाठी जशा जमेच्या बाजू आहेत तशाच नकारात्मक बाजूही आहेत. भारती पवार विरुद्ध नितीन पवार यांच्यातील छुपा संघर्ष ही पहिलीच नकारात्मक बाजू आहे. दुसरी म्हणजे नितीन पवार यांनी आमदार झाल्यावर ऑनलाईन उद्घाटनांचा धडाका लावला, मात्र ती तशीच रेंगाळत ठेवल्याचा आरोप त्यांच्यावर होतोय. मतदारसंघातील कांद्याच्या प्रश्नामुळेही जनतेत प्रचंड नाराजी दिसून येते. तालुक्यातील रस्त्यांची खड्ड्यामुळे झालेली चाळण हा प्रश्नही मतदारांच्या नाराजीचं प्रमुख कारण आहे. याशिवाय वनाधिकार कायद्याविरोधात भूमिका घेत आदिवासी फॉरेस्ट प्लॉट धारकांच्या विरोधातील भूमिका घेतली, विकास कामांकडे दुर्लक्ष केलं असं मतदारसंघातील लोकांचं मत आहे. या सगळ्यामुळं जे पी गावित यांना तुलनेनं लढत सोपी मानली जाते. महाविकास आघाडीतून मदत झाल्यास त्यांच्यासाठी विधानसभा आठव्यांदा दूर नाही हे मात्र नक्की. तर मंडळी, कळवण-सुरगाणा विधानसभा मतदारसंघातील राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp Marathi फॉलो करा.